नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
केलं जाऊन काय झालं असं काय, आता त्यांना असं वाटतं की आज लॉटरी लागल, उद्या लॉटरी लागल. लॉटरी असं लागत नसतात, त्यासाठी कष्ट करावे लागतात. आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये जे आम्ही काम करतो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, एक डॅशिंग नेता ज्यांनी समीकरण बदलून टाकले. या लाडक्या बहिणीचा आता नंदू घोडेलेने उल्लेख केलाय. मावशी, 410 कोटी रुपये दर महिन्याला माझ्या खात्यातून जातात बरं का, तुमच्या खात्यात येणार पैसे माझे. दर महिन्याला सही करतो मी 410 कोटीवर, ते पैसे जातात. 500 कोटी पीपल एज्युकेशन सोसायटीला दिले मी, 500 कोटी. बाबासाहेब आंबेडकरांच्या चवदार तळ्याला मी 50 कोटी दिले. अण्णाभाऊ साठेच्या स्मारकाला 55 कोटी रुपये दिले. हॉस्टेलसाठी 1200 कोटी दिले. लय कोटी कोटी आकडे आहेत, आता तुम्हाला सांगितलं तर माझाच घसा बसेल. एवढे पैसे आपण देतो, ते यासाठी देतो की जेव्हा आपल्याला अधिकार प्राप्त होतो त्या अधिकाराचा वापर चांगला केला पाहिजे. भीमा कोरेगावला मी 100 कोटी दिलेत. ज्या ज्या ठिकाणी मला चांगलं असेल, प्रत्येक जाती धर्माचा माणूस आपल्या बरोबर असला पाहिजे. प्रत्येक जाती धर्माच्या माणसासाठी आपण काम केलं पाहिजे, त्यांना असं वाटलं पाहिजे. उदाहरण म्हणून मी सांगतो, अण्णाभाऊ साठेचं 1.5 दिवस शाळेत गेलेला माणूस साहित्यरत्न झालेला, सरकारने त्याची दखलच घेतली नाही. जयंती दिवशी हार टाकणं एवढंच त्यांचं काम राहिलं. मी त्या माटेगावला गेलो, ते पाहिलं तर तेच घर आहे, आताही त्यात काही चेंजेस नाहीये. मी त्या कलेक्टरला सांगितलं आणि ती जमीन 5 एकर जमीन घेतली आणि त्याला 55 कोटी रुपये देऊन आता पुढे पुढच्या 1.5 महिन्यामध्ये ते कामाला सुरुवात करतोय. एक मोठा स्मारक या सर्व नेत्यांमुळं, या सर्व कोणताही समाजाचा नेता असो, यांनी दिलेलं योगदान हे आपल्याला विसरता कामा नये. म्हणून हे कामाची आपली पद्धत आहे. म्हणून संजय शिरसाट जो बोलतो ते करतो. तुला आशिष निश्चित सांगतो, तुझ्या बरोबरचे असलेले सहकारी कोणताही उद्योग करताना, कोणतंही काम करताना निश्चित माझी मदत घे. फक्त आपल्याला काम करताना कोणतंही ठोसपणे काम केलं पाहिजे, त्याच्यात फसवेगिरी नको. समाजामध्ये आज या माझ्या शहरामध्ये एकही मायचा लाल असा नाहीये जो असं म्हणेल की संजय शिरसाटने या बिल्डरकडून 1 रुपया घेतलाय, याची जमीन हडप केली, त्याच्याकडून काहीतरी आणखीन काय केलं, एक हे सांगू शकणार नाही. संजय शिरसाट तेवढा ताटमानेन राहतो, कुठेही भंगार विकत नाही.
कुठेही भंगार विकत नाही, कोणीही गांजावाल्याला कधी सपोर्ट करत नाही. म्हणून आपण तर धिंड काढणारे लोक आहेत. पोलिसांना सुद्धा सांगितलं या टायमाला, तुम्ही पाहिलं असेल आता गणपती उत्सव कसा झाला विदाउट डीजेचा. अरे सगळे म्हातारे कोतारे लहान लेकराचे कान वाचले ना त्याच्याने. डीजे बंद म्हणजे बंद, चल जो होगा सो देखे जाएगा. त्याच्यामुळे आज इतक्या आनंदामध्ये मिरवणूक निघाली. अहो ते डीजे लावायचे, ते गाणं त्याचा आवाज धडधड करायचं काळी. एकदा एकदा उद्घाटनाला गेलो का डीजेच्या, मायला मीच मरतो की काय, धप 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 माझं हे उडायला लागलं. मी पटकन नारळ फोडला, असा पळालो तिथून. मी म्हणलं तर थांबलं तर काय होईल. आणि त्या डीजेवर नाचणारे लोक बी सगळे टंग असतात, त्याच्याशिवाय त्यांना नाचता बी येत नाही. या वेळेला डीजे नव्हते तर नाचणाऱ्याची संख्या कमी होती, पिणाऱ्याची संख्या कमी होती आणि अत्यंत आनंदाने गणपती उत्सव साजरा झाला. या पुढचा प्रत्येक उत्सव हा अशाच पद्धतीने चांगल्या पद्धतीने साजरा करायचा आपला मनोदय आहे. विदाउट डीजे चांगल्या आनंदाने वातावरणामध्ये फरक, म्हणून नाचणाऱ्यांवर फरक झाला.
आमंत्रित करावं. जरा सगळ्यांच्या जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. आशिष भैया तुम आगे बढ़ो, आशिष भैया तुम आगे बढ़ो. खूप खूप धन्यवाद. आपल्या वॉर्डामध्ये आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झाला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कार्यक्रमाच्या रूपरेषेमध्ये थोडासा बदलाव करत चालेल. मी आशिष दादांना विनंती करतो की सर्वप्रथम आपलं मनोगत प्रास्ताविक मनोगत.
हो, आज तुम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केला, काय भावना आहे त्याच्या पाठीमागची?
शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करण्याची एकच भावना अशी आहे की आज 23/11/2025 आणि मागील वर्षाची तारीख 23/11/2024 या रोजी मी पहिल्यांदा शिरसाट साहेबांना भेटलो होतो. ती तारीख आजही मला आठवती, कारण की ही तारीख जी आहे, साहेब चौथ्यांदा म्हणून आमदार म्हणून निवडून आले होते आणि ते कॅबिनेट मंत्रीपद पण त्यांना भेटणार होतं. आणि मी त्यांच्या रॅलीमध्ये गेलो आणि त्यांना बघून एक प्रेरणा जी येते, जिथून उगम होत असतो, तो उगम झाला की एक शिवसैनिक म्हणून एक आपण एका पक्षामध्ये काम केलं पाहिजे. त्यानंतर मी साहेबांची रॅली झाल्यानंतर त्यांना भेटायसाठी एअरपोर्टवर गेलो, तर त्यांनी मला 15 मिनटं वेळ दिला. त्यांच्यामध्ये ते म्हटले की आशिष, तुला कार्य करायचं आहे, आपण निश्चितच तुला पक्षप्रवेश करू. तर मागील एक वर्षापासून मी त्यांच्यासोबत कार्यरत आहे, पण माझा अधिकृतरित्या प्रवेश झालेला नव्हता. आणि आज देवानी पण काय घडवलं की आज तारीख 23/11/2025 रोजी, आणि साहेबांना पण माहीत नव्हतं आणि मला पण माहीत नव्हतं. आज मला सकाळी माहीत झालं की तीच तारीख आहे आणि तीच वेळ आहे की साहेबांच्या आशीर्वादाने मी आज पक्षप्रवेश करत आहे.
तुम्ही यापूर्वी कोणत्या पक्षात कार्यरत होते आणि त्या पक्षात असताना काय काय सामाजिक कार्य केले?
मी मागे कोणत्याही पक्षामध्ये नव्हतो आणि मी सामाजिक कार्यकर्ता आहे.
शिंदे साहेबांना आदर्श मानून आणि माझे लाडके आमदार शिरसाट साहेब यांना प्रेरणास्थान मानून मी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश घेतलेला आहे.
हे तुम्हाला पक्षप्रवेश करताना काही आश्वासन वगैरे दिलंय का?
मला कोणत्याही प्रकारचे आश्वासन नाही आणि मला कोणत्याही प्रकारचे त्यांच्याकडनं अपेक्षाही नाही. मी निस्वार्थपणे एक शिवसैनिक म्हणून या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये काम करणार आणि श्रीरामनगरमध्ये शिवसेना वाढवण्याचं काम करणार.
जर सर तुम्हाला संधी जर दिली इथे तर तुम्ही ती लढवणार काय?
पण संधी जरा दिली नगरसेवक पदासाठी तर काय करणार? साहेब जरा म्हटलं बाबा आशिष तुम्हाला लढायचं आहे, तर तुम्ही त्याचं काय तयारी आहे, काय आहे?
येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर तुम्हाला संधी जर मिळाली.
मी काही एवढा जुना कार्यकर्ता नाही. पहिली गोष्ट, शेवटी जर साहेबांचे आदेश आणि पक्षाचे जर आदेश असेल की लढ, तर त्याला प्रयत्न करायला काही हरकत नाही.
किती कार्यकर्ते असं झाला सर आज पक्ष प्रवेश?
मला असं तरी वाटतं. आज पक्ष प्रवेश जो झालेला आहे, तरुण युवक युवती शेकडो कार्यकर्त्यांसह शिरसाट साहेबांच्या हस्ते मी प्रवेश केलेला आहे.
तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर आहे, महापालिकेच्या पण निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, तर पक्षाचे नगरसेवक निवडून आणण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार?
आणि कोण कोण?
प्रयत्न हे करणार की युवा जे कार्यकर्ते, आता आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं हे असतं की आमदारकीच्या निवडणुका झाल्या, खासदारकीच्या निवडणुका झाल्या, आता ज्या निवडणुका आहे त्या कार्यकर्त्यांच्या आहे. तर त्यांचे आदेश आहे की कार्यकर्ता म्हणजे आपला युवा कार्यकर्ता, त्यांच्या पाठीमागे बळ ताकद हे युवांनी दिले पाहिजे. तर जेवढेही माझ्या मागे युवा कार्यकर्ते आहे, बंधू भगिनी आहे, ते ताकद मी त्या नगरसेवकच्या मागे लावणार हे निश्चित आहे.
चालेल, ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
आज किती जण?